नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी घडत आहे अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत आहे. आपला महाराष्ट्र कधी कीर्तनाने सुधारला नाही आणि तमाशाने कधी बिघडला नाही असं आपल्या महाराष्ट्राबद्दल म्हटलं जातं. पण या महाराष्ट्राची वाटचाल या दोन तीन महिन्यामध्ये राजकारणाच्या चर्चेने इतकी व्यापलेली आहे की लोकांना त्याच्या पलीकडे कोणताच विषय सुचत नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील राजकारणानं लाडकी बहिणीचा मुद्दा पुढे करून निवडणुकीच्या तोंडावरती लाडक्या बहिणींना मानधन देऊन तमाम अशा महिलांचं मत खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झाले. त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, बेरोजगारांना नोकरी लावू, त्याचबरोबर ती बऱ्याचशा चांगल्या गोष्टी करू अशा पद्धतीच्या आश्वासनाची खैरात केली. परंतु त्यापैकी एकही आश्वासन आतापर्यंत पूर्ण झालेले नाही आहे अशी एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती आहे. पालकमंत्रीपद असेल किंवा इतर मंत्रिपद आमच्याच वाट्याला आली पाहिजेत या संदर्भामध्ये हे भाजपाचं प्रचंड बहुमतात आलेलं महायुतीचं सरकार अडकलेलं आहे अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आणि याच्याही पलीकडे बोलायचं झालं तर दोन ते तीन दिवसापूर्वी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव दिल्लीला गेले होते. त्यांची आणि अमित शहांची भेट ही उल्लेखनीय बाब ठरलेली आहे. त्या चर्चेचं जे काय गोड बंगाल आहे हे बाहेर पडलेलं आहे आणि ती चर्चा म्हणजे काय आहे याच्यावरती खरंच आपण बोललो तर वावगं ठरणार नाही. आणि आज आपल्या मनामध्ये जो प्रश्न आहे तोच प्रश्न किंवा आपण जी काय चर्चा करतो आहे जनसामान्य माणसांमध्ये ती चर्चा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान एकनाथराव शिंदे होणार आहेत ही चर्चा आहे. आता होणार आहे की नाही यावरती तुम्ही तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच पाठवा. परंतु तशी चर्चा आहे. अशा पद्धतीचा प्रस्ताव अमित शहानी त्यांना दिलेला आहे की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा, आम्ही देवेंद्र फडणवीसांना केंद्रामधलं एखादं मंत्रिपद देऊ, आम्ही त्यांना त्या ठिकाणी बोलू, पण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा. पण पण त्यामागे तुम्ही तुमची शिवसेना आमच्या भाजपमध्ये मर्ज करा, विलीन करा, अशा पद्धतीची चर्चा आहे. म्हणजेच काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून निर्माण झालेल्या शिवसेनेतून यांची तोडाफोड केली आणि भाजपाने एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि त्यावेळी उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांना विराजमान केलं. ही गोष्ट बहुतेक देवेंद्र फडणवीसांना वावगी वाटली असेल, परंतु सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आणि फडणवीस साहेब पण आपले असे भारी माणूस आहे की ते कुठेही ॲडजस्ट होतात. तर दिल्लीत बोलवलं तर तिथेही ते ॲडजस्ट होतील किंवा दिल्ली सरकारनं त्यांच्यावरती एखादी राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी दिली तर त्याच्यावर सुद्धा ते ॲडजस्ट होतील. त्यांचेही ते कुठे ॲडजस्ट होऊ शकतात अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. परंतु एकनाथरावांना मात्र मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायचं आहे, त्यामुळे ते कुठेतरी नाराज आहेत, उदास आहेत, हताश आहेत अशा पद्धतीचं एकंदरीत आपल्याला एकनाथराव शिंदे यांच्या व्यक्तित्वावरून दिसून येतं. ते सतत मनाच्या विरोधात जर काय गोष्ट घडली तर ते गावी जातात, त्या ठिकाणी त्यांचं मन शांत होतं असं ते म्हणतात. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची जी व्यूहरचना आहे त्याचा जर आपण थोडक्यात अभ्यास केला किंवा विचार केला तर असं दिसून येतं की ते हिंदुत्ववादी पक्षांना सोबत घेतात, त्यांचा फायदा करून घेतात आणि गैर बीजेपी हिंदुत्ववादी पक्षांना ते संपवतात. ज्याप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला संपवलं, शिवसेनेला संपवलं, त्याचबरोबर ती एकनाथरावांना आता आपल्या बाजूला ओढून बीजेपीमध्ये घेतील आणि कालांतरानं त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करतील आणि परत त्यांनाही संपवतील असं जरी मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशी एकंदरीत भारतीय जनता पार्टी या पक्षाची व्यूहरचना दिसून येते. आम आदमी पक्षाची सुद्धा त्यांनी वाताहत करून टाकली की जो पक्ष या देशामध्ये शिक्षणावरती, समाजकारणावरती भाष्य करत होता, त्यांना कोणत्याही गैर हिंदुत्ववादी पक्षाची गरज नाही. बीजेपीमध्ये येऊन, भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन तुम्ही तुमचं हिंदुत्व निर्माण करू शकता आणि आमच्याच विचारधारेने जाऊ शकता, अशा पद्धतीचा एकंदरीत विचार बीजेपीचा असल्यामुळे त्या प्रकरणात या गोष्टीमध्ये आता ते एकनाथरावांना पण घेत आहेत आणि मुख्यमंत्री त्यांना करण्याची त्यांची रचना चालू आहे. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही जर जरूर मला कळवाच, परंतु अशा पद्धतीने जर एकनाथराव मुख्यमंत्री झाले तर पूर्ण महाराष्ट्र चालवण्याची पॉवर अमित शहांकडे जाईल आणि महाराष्ट्रातलं राजकारण, समाजकारण, अर्थकारण सगळ्या गोष्टी या त्यांच्या ताब्यामध्ये जातील. तोडा आणि फोडा आणि आपलाच पक्ष मजबूत करा ही जी विचारधारा हे लोक घेऊन चाललेले आहेत त्याच्यामध्ये सामान्य सामाजिक काम करणाऱ्या सामान्य राजकीय नेत्यांचं भवितव्य मात्र उद्ध्वस्त झालेलं आहे. ईडी, सीबीआय यांची भीती दाखवून या राज्यातील, देशातील तमाम अशा पॉलिटिक ॲक्टिव्हिस्ट लोकांना संपवण्याचं षडयंत्र बी जे पीने हाती घेतल्यामुळे या देशामध्ये त्यांच्या विरोधात लढायचं झालं तर विरोधी पक्षातील सर्वांना सगळे मतभेद विसरून एकत्रित येण्यापलीकडे काही पर्याय नाही असं एकंदरीत चित्र आहे. परंतु एकत्रित विरोधी पक्ष येत नाही आणि त्याची परिणिती काय होऊ शकते हे दिल्लीच्या विधानसभेतून आपल्याला दिसून येतं, हरियाणाच्या निवडणुकीतून आपल्याला दिसून येतं, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पण निवडणुकीतून आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद एकनाथरावांना मिळेल का? त्याचबरोबर त्यांना मिळालं तरी ते भाजपाच्या नेतृत्वाखाली ते टिकेल का? यावरती तुमच्या कमेंट्स मला नक्कीच आवडतील. आज या ठिकाणी इतकंच. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. धन्यवाद. Thank you thank you very much.